आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या चा कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे हे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं आहे गावामध्ये गेले तिथं तीन क्षेत्रिय काय विषय आला आता तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का तुमच्या गाडीला काय घोषणा दिल्या असते मराठा आरक्षणाचं म्हणजे काय पापे का इतका सूड हे देवेंद्र फडणवीस साहेब श साहेबांच्या अशोक साहेबांच्या माध्यमातून उगायला लागले आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत त्यांनी काही काळजी करायची गरज नाही हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे आता जवळच आले कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही उद्या परवा सगळं उघडं पडून आणखीन काहीतरी त्या चिवट्याच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलं आहे त्यांनी गोदापट्ट्यात काय ते रोजवायला सुरू केलं आहे कालपासून ते उघडं पडले मला जरा क्लिअर माहिती मिळाली म्हणजे मा जाहीर फडणवीसांचं शिंदेसाहेबांचं मी नाव घ्यायला थोडा फ्रीज घेऊन मोकळा होणार आहे जरा अर्धवट माहिती मिळाली कारण ती शेकिंग असणार शॉकिंग असणार आहे सुद्धा मीडियासाठी सुद्धा आणि सुद्धा पण ते डबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडंसं दिलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा त्या शिंदेसाहेब पण आहे त्याच्यामध्ये कारण माणूस शिंदेसाहेबांचा तो आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतला आहे हे होणार आहे आमच्यावरती कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत तुम्ही घोषणा देताय तुमच्यावर तीन क्षेत्रेपण होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती तिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून तीन क्षेत्रेपण होती तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय व्हा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत त्यांच्यावर होणार आहेत का गावागावात तुम्ही नवीन कुडून नियम आणला आहे तीन क्षेत्रपणचा नाही आता हे आम्हाला सुद्धा जास्त तसं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार तसं जर गावावरती अन्याय करायला लागले आम्हाला इथून पुढे आता जास्त तसं उत्तर द्यावं लागणार याला जबाबदार गृहमंत्री असणार